तळ्याच्याच बाजूला हनुमानाचे मंदिर आहे, असे मस्त छान. हा मेन भाग आहे शीतकड्याचा. तळ्याला लागूनच असे श्री अर्धनारी नटेश्वर मंदिर आहे. बोले शंभो हर हर महादेव. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मार्ग घेतलेल्या चॅनलमध्ये. आजचा ब्लॉग बनवायचा उद्देश असा आहे, आज आपण आपले नेपाळचे भाऊ आहे, तर त्यांनी सप्तशृंगी देवी वणीला एक नवस ठेवलेला आहे, तर आपण तिथे जात आहोत. तर आता निशा तर काय येणार नाही आपल्याबरोबर, हा पहिला ब्लॉग असा राहणार आहे की निशा आपल्याबरोबर राहणार नाही, परंतु आपले मोठे बंधू आहे माझे, वहिनी आहेत आणि एक वहिनींचा भाऊ आहे आणि आपले व्याई आहेत. तर चला तर आपण पुढे प्रवासाला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस आमच्यासाठी खूपच खास आहे. आज आपण वणी येथील सप्तशृंगी देवीच्या पावन दर्शनास निघालो आहोत. आजचा हा प्रवास खास आहे कारण आमचे चुलत भाऊ राजू यांच्या देवीच्या चरणी केलेला नवस पूर्ण झाल्यामुळे आज येथे नवस फेडण्यासाठी कार्यक्रम ठेवलेला आहे. आई सप्तशृंगी देवीच्या कृपेने घरात आलेला आनंद, समाधान आणि कृतज्ञतेची भावना हे सगळं आजच अनुभवायला मिळणार आहे. या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल वणीचा सुंदर प्रवास, सप्तशृंगी देवीचं भक्तिमय दर्शन, नवस फेड फेड कार्यक्रम क्षण आणि आमच्या कुटुंबासोबत भावनिक व आनंदाचे क्षण. देवीवर विश्वास ठेवला की ती नक्की मार्ग दाखवते हे आज पुन्हा एकदा अनुभवायला मिळणार. मित्रांनो, हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, क कमेंट करून जय सप्तशृंगी माता जरूर लिहा आणि अशाच प्रवासासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आई सप्तशृंगी देवीच्या चरणी नतमस्तक होऊया. मित्रांनो, वणीच्या पहिले असं एक सुंदर स्पॉट आहे, तर तो तुम्हाला मी आता वर चढून दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. चला तर मी दाखवतो वर जाऊन तुम्हाला.
मित्रांनो, आता आपण वणीपासून पाच सहा किलोमीटर पहिले थांबलेलो आहोत आणि आपल्याबरोबर आपली आपले भाऊ आहे, वहिनी आहे आणि आपले व्याईत सोबत आलेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो आता त्यांना. अशा प्रकारे इथं वानर सेना आहे. हे विजू आमचे बंधू, ते भाऊ आमचे, ते आमचे पाहुणे येत आहेत आज तिकडून. थोडा स्पॉट खूप छान बघा किती छान खेळत आहेत. खेळतात का भांडण करतात. खूप वानर सेना आहे अशा प्रकारे. आणि कचरा तर खूप आहे. पर्यटकांना विनंती आहे की अशा प्रकारे कचरा फेकू नका, पर्यावरणाचं रक्षण करा, निसर्गाचं. चला तर आता आपण जाऊया पुढील कार्यक्रमाला. पहिले आपण दर्शनाला जाऊया सप्तशृंगी देवीचे आणि मग नवसाचा जो कार्यक्रम आहे मग त्याला आपण भेट देऊया. मित्रांनो, आता आपण वणीच्या देवीच्या दर्शनाला जाणार आहोत. आता आपण गाडी पार्क केली आहे इथं. आता इथे रोपवे आहे, तर आपण गाडी पार्क केली आणि आता आपण रोपवेचं तिकीट घेऊया आणि जाऊया. अशा प्रकारे मी तुम्हाला इथं पार्किंगचा स्लॉट कसे आहेत ते बी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. अशा प्रकारे खूप छान असा पार्किंगचा एरिया बनवलेला आहे त्यांनी. असे सुंदर असे शंकर भगवानांची पण मूर्ती त्यांनी विराजमान केलेली आहे पार्किंगच्या इथेच. आता भावाने गाडी पार्क केली आहे. आता आपण दर्शनाला जाणार आहोत थोड्याच वेळात. आता दर्शन करूया, मग नऊ नऊ वाजताच्या कार्यक्रमाला जाऊया. ते खाली तळ्याकडे असतो तो कार्यक्रम. आणि आज आपलं असं आहे तर आज निशा ही आपल्याबरोबर पहिला ब्लॉग असेल तर ती राहणार नाही आपल्याबरोबर. तसे बंधू आहे आपले, बहिणी. हे बघा, अशा प्रकारे वर सप्तशृंगी आईचे मंदिर आहे. तर आता आपण वर जाणार आहोत. आता आपण तिथं तिकीट काढूया आणि जाऊया. रोपवेचे तिकीट काढूया. आप्पा काढ रे, जा ना इकडून. इकडं फोनपेचं आहे आणि तिकडं ते आता भाऊ आपले तिकीट काढायला जात आहे. रोपवे चालू होण्याची वेळ आहे सकाळी चार पंचेचाळीस आणि रोपवे बंद होण्याची वेळ आहे रात्री आठ पंचेचाळीस. चला तर मित्रांनो, आता आपण तिकीट घेतलं आहे रोपवेचं. आता आपण रोपवेनीवर जाऊया.
चला अण्णा, चला चला.
चला चला चला. आज गर्दी नाही बरं का पण.
आज गर्दी नाही आहे, गर्दी नाही.
हो, आज काहीच गर्दी, दर्शन चांगलं होईल आज. हा देवीचा वार आहे, शुक्रवार आहे.
हा, आज शुक्रवार आहे, आज देवीचा वार शुक्रवार आहे आज.
हो, आणि सुट्ट्या कोणाला नसल्यामुळे चांगलं आज दर्शन होईल आपलं सर्वांना.
हा. चला दर्शनाला जाऊया रोपवेने.
चला चला. हो,
अशा प्रकारे आतमध्ये व्यवस्थित सुविधा आहे,
प्रसाद हो.
खूप छान अशी सुविधा बनवलेली आहे सप्तशृंगी मंदिराची. रोपवेकडे जाण्याचा मार्ग दिलेला आहे सर्व. अशी देणगी व प्रसादाचं कार्यालय आहे सप्तशृंगी देवी मंदिराचे.
सीझन जेव्हा असते, रोपवेला गर्दी जेव्हा असते तेव्हा या ठिकाणी सर्व लोक बसतात, भाविक लोक, आणि मग त्यांना एक एकाला सोडता मध्ये ते.
अच्छा अच्छा, वेटिंग रूम आहे.
आता काहीच गर्दी नाही ना, त्यामुळं हे सर्व मोकळं आहे आज. आज काही नंबर नाही, काही नाही.
हे सर्व प्रसादाचे दुकान आहे, साडी, ओटी घ्यायची प्रसाद याच्यासाठी. अशा प्रकारे आता आपण रोपवेने जात आहोत. चला तर जाऊया. याला फ्युनिक्युलर रोपवे असे म्हणतात. कंपार्टमेंटमध्ये दहा व्यक्ती बसतात. तर आता आपण इथे बसणार आहोत. अशा प्रकारे रोपवे चालू झाला.
सप्तशृंगी माते की, गडावरची आई की.
अशा प्रकारे आपण पाच मिनिटात गडावर चढलो. गणपती बाप्पा मोरया.
आता दर्शन झालं आमचं. आता गर्दी काही नव्हती, शांत चित्तेने दर्शन झालेलं आहे.
आपण
फार मन प्रसन्न झालेलं आहोत. आता इथं नवस आपला नातेवाईकांचा त्या ठिकाणी आम्ही सर्व जात आहोत. आम्ही सर्व आमच्या घरातले आहे या ठिकाणी. आमचे देवीभाऊ आहे, त्यांच्यामध्ये भाऊजाई.
चला तर आता जाऊया आपण पुढील. अशा प्रकारे व्हिडिओ काढतोय.
हम्म दर्शन छान झालं आज. गर्दी नव्हती पूर्ण.
खूप छान दर्शन झालं.
शुक्रवार होता आज, दर्शन चांगलं झालं.
शुक्रवार असल्यामुळे आणि पर्यटक पण भाविक कमी आहे, भाविक पण खूप कमी आहे.
कमी आज भाविक, ऑफ सीझन चालू आहे.
आणि मोजून आपलं अर्धा तासात आपण रिटर्न झालो, वीस मिनिटात आपण रिटर्न झालो.
हो
आणि आपण त्या कार्यक्रमात जाणार आहोत आता. अशा प्रकारे खूप छान सुविधा केलेली आहे, खूप छान
हो, चांगली सुविधा, फार चांगली सुविधा, कुठलीही तकलीफ झाली नाही काही. आनंदाने दर्शन घेतलं आम्ही.
दिव्यांसाठी वगैरे
हो, देवासाठी स्पेशल व्हीलचेअर आहे, त्यांना तिथले सर्व गाईड मदत करतात. महाराष्ट्र शासनाचा पर्यटन विभागाचा आभार मानतो आम्ही. पूर्वीपेक्षा फार सवलत झालेली आहे, सुख सुविधा प्रवाह झालेला आहे. पूर्वी फार त्रास व्हायचा गडावर दर्शन घेण्यासाठी, पायी जावं लागायचं, आता पायी तरी जायचं आता आहे पायी जायचं.
तशी सुविधा पण आहे पायी जाण्याची पण. अशा प्रकारे एक साईड ट्रॉली दुसरी इन आणि आउट अशा प्रकारे दोन बाजूने ट्रॉली असतात. अशा प्रकारे ऑटो ओपन होतं.
प्रसाद सुद्धा स्वस्त या ठिकाणी, दहा रुपयाला प्रसाद आहे.
प्रसाद घेतला आता घरी घेऊन जाण्यासाठी.
हो,
काय आपल्या शुभेच्छा देऊ शकतो आपण.
देऊ शकतो आपण.
सर्वांचं कार्यक्रम केलेला आहे. आता आपण पुढे जाणार आहोत.
प्रसाद देखील स्वस्त आहे इथं, फक्त दहा रुपयाला प्रसाद आहे. कुठल्या प्रकारची इथं लुटमार नाही, कुठं काहीच नाही या ठिकाणी. चांगलं असं हे तीर्थक्षेत्र आहे देवी मातेचं.
अशा प्रकारे इथं खूप छान असं प्रसादालय वगैरे बनवलेलं आहे. चहा नाश्त्याचं व्यवस्था केलेली आहे, कॉफी थंड असं मस्त बनवलेलं आहे. आता आपण प्रसाद घेतला आहे आणि आता आपण नवसाच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी जाणार आहोत. आणि ही आपली एकदम शॉर्ट ट्रिप राहणार आहे. नेक्स्ट टाइम आपण वणीला येऊ तर वणीला यायचं म्हटल्यावर वाटेत खूप सारे स्थळ आहे बघण्यासाठी. दत्तांचं करंजी म्हणून एक स्थळ आहे, परत ओझरखेड डॅम आहे, दिंडूरला स्वामी समर्थांचं पण आहे. तर आपण ते नंतर एक दिवस परत एक्सप्लोर करूया आपण नंतर.
तर आपण त्यानंतर एक्सप्लोर करणार आहोत. तर आता हे भावा भावानी कुंदा पेढा घेत आहे, भाऊ आपले मोठे बंधू. अशा प्रकारे कुंदा पेढ्याचे दुकान आहे. अशा प्रकारे गाड्यांचा पार्किंगची इतकी व्यवस्था केलेली आहे ते असे. आता आपण पार्किंगला आलोय गाडी घ्यायला. मग भाऊंनी पार्क केली होती गाडी, तर आता आपण पार्किंगला आलोय गाडी घ्यायला. आता आपलं दर्शन खूप छान झालं. चला मित्रांनो, आता आपलं दर्शन झालं. आता आपण गाडी काढत आहे आणि तळ्याकडे आपला जो नवसाचा कार्यक्रम चालू आहे भाऊचा, तिथे जात आहोत आपण. हे बघा, असं समोरचं दृश्य, देवी आई सप्तशृंगी मातेचं मंदिर वरती खूप छान असं प्रसन्न झालो दर्शन होऊन. दर्शन झाल्यामुळे खूप छान वाटलं. चला तर आता आपण पुढच्या कार्यक्रमाला जाऊया. वरती आपले भाऊ आणि वहिनी वरती आहे तिथे पार्किंग आपण एकटंच आलो. मित्रांनो, आता आपण गाडी आता तळ्याजवळ लावली आहे. आता आपण आपला कार्यक्रम जो आहे नवसाचा, तर त्याच्यात आपण जात आहोत. सर्व आपले नातेवाईक गोळा झालेले आहे. आता आपण इथे अशी गाडी पार्क केली, आता आपण जात आहोत. आमच्या बंधूंचं काय राहिले, ते तर राहिले वाटतं, ते आले काहीतरी घ्यायला. चल, हे आपले राजूभाऊ आहेत, त्यांच्याच प्रोग्रामला आपण आलेलो आहोत. आता पहिल्या पायरीला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्य दाखवून झाला तर आपण भोजन ग्रहण करणार आहोत. चला तर आता पहिल्या पायरीला जाऊया. ही सप्तशृंगी देवीची पहिली पायरी आहे. आता इथे नैवेद्य दाखवायचा कार्यक्रम चालणार आहे. अशा प्रकारे ही पहिली पायरी आहे देवीची. अशा प्रकारे आजचा यांचा नवसचा कार्यक्रम पूर्ण इथं झालेला आहे. पायरीजवळ यांनी प्रसाद दिलेला आहे. तर आता आपण पुढे भोजन ग्रहण करायला जाणार आहोत. आता ही शेवट बहिणीचा मुलगा आहे आमच्या काकूंच्या. आता ही लास्ट पंगत आहे, अजून दोन तीन जण शेवटची पंगतला बसणार आहे.
नाही थांब ना, इथेच राहू दे ना, शेतात दोन मिनिट तुला त्याच्यावर टाकायला ताईची बहीण आहे, चाल बाई.
हा, हे आमच्या काकू आहेत, हे आमचे काका आहेत. आपण तळ्याकडे अशी गाडी पार्क केली आता इथे. आणि आता आपल्या इथं यांनी जो नव नवसाचा जो कारणाचा कार्यक्रम होता तो इथं आता पार पडलेला आहे. तर मी आता तुम्हाला तळ्याकडे घेऊन जातो. आता आता आपण तळ्याकडे जाणार आहोत. तर देवीचं दर्शन तर आपले झाले मस्तपैकी छान. नंतर आपला नवसाचा कार्यक्रम झाला, जेवण झालं, मस्त भोजन ग्रहण झालं. अशा प्रकारे इकडं तळ्याजवळ इथं लेफ्ट साईडला पार्किंग आहे आणि आपण आता तळ्याकडं एक पाच मिनिटात जाणार आहोत. अशा प्रकारे पार्किंगची इथं आईस्क्रीमची गाडी वगैरे असते, खेळणे असते. आणि हे समोर आपलं सप्तशृंगी मातेचं मंदिर. आणि <clears throat> एक असं सांगायचं म्हटलं तर आपण जसं ब्लॉग चालू केला तसं आपली माझी मिसेस म्हणजे निशा ही आज आपल्या फ फर्स्ट ब्लॉग असाला कधी आपल्याबरोबर नाही आहे. कारण काही गोष्टी अशा आहेत की थोडं सुख पण आलं तर काही दुःख पण आलं, त्याच्यामुळं आपले ब्लॉग पडू शकले नाही. त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि माफी मागतो आपला मार्ग घेतलेल्या परिवाराचे. आणि आपला मार्ग घेतलेल्या परिवाराने इतका सपोर्ट केलेला आहे, खूप छान. आपल्याला एक वर्ष झाले आपला चॅनल चालू करून, इतकं छान आपल्याला सपोर्ट केलेला आहे. मित्रांनो, आता आपण तळ्याजवळ आलेलो आहे. अशा प्रकारे तळ्याच्या बाजूलाच एक अशी विहीर बनवून विहीर आहे, नैसर्गिक आहे ती. अशा प्रकारे ट्रस्टने भाविकांना नम्र विनंती केलेली आहे, याचं पालन करा.
बाबा पैसे द्या.
अशा प्रकारे तळ आहे, भाविकांची श्रद्धा आहे. त्या तळ्यात आंघोळ केल्याशिवाय देवीच्या दर्शनाला जात नाही, अशी एक प्रकारची श्रद्धा आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सप्तशृंगी मंदिराजवळील पवित्र तळ्याजवळ. देवीच्या चरणी असलेले हे तळ खूपच सुंदर आणि स्वच्छ भक्तिभावाने भरलेलं वाटतं. दर्शनापूर्वी किंवा दर्शनानंतर अनेक भाविक येथे थांबून मन शांती अनुभवतात. या तळ्याच्या परिसरात उभं राहिलं की डोंगर, मंदिर आणि पाण्याचं प्रतिबिंब एक वेगळाच दैवी अनुभव देतं. देवी सप्तशृंगीची कृपा आणि निसर्गाचं सान्निध्य याचा सुंदर संगम येथे पाहायला मिळतो. मित्रांनो, सप्तशृंगी देवीच्या दर्शनाला आला तर या तळ्याजवळ थोडा वेळ नक्की थांबा. तळ्याच्याच बाजूला हनुमानाचे मंदिर आहे, असे मस्त छान असे छान उमराचे पण झाड आहे तळ्यालाच लागून.
तळ्याला <clears throat> तळ्याला लागूनच असे श्री अर्धनारी नटेश्वर मंदिर आहे. आणि आपण अतिप्राचीन हेमाडपंथी सिद्धेश्वर मंदिराला पण जाणार आहोत थोड्याच वेळात, तर आपण तिकडे जाऊया. चला. अशा प्रकारे तळ्याजवळ खूप स्वच्छता करतात, असे मस्त फुलंही काढतात पाण्यातले. हे बघा, तळ्यात आपले भाविक लोक फुलं वगैरे टाकतात, तर ते सुद्धा इथं स्वच्छता करण्यासाठी येतात तिथले कर्मचारी ट्रस्टचे. हे बघा, अशा प्रकारे प्लीज असं तळ्यात काहीच टाकू नका, पर्यावरणाची काळजी घ्या, निसर्ग वाचवा. हे बघा, पाण्याची बॉटल सुद्धा, झाकण सुद्धा टाकतात भाविक लोक. द्रोण, अशा प्रकारे स्वच्छता चालते इथे तळ्याजवळ. चला तर आता आपण अतिप्राचीन हेमाडपंथी महादेवाच्या मंदिरातला दर्शन घेणार आहोत.
बोला गजरे बोला.
असे गजरेचे दुकान आहे तिथे. या अशा तळ्याच्याच बाजूला अतिप्राचीन हेमाडपंथी श्री सिद्धेश्वर महादेवाचे मंदिर आहे, सप्तशृंगी गड. तर आता आपण त्यांचं दर्शन घ्यायला जात आहोत. अशा प्रकारे हेमाडपंथी प्राचीन मंदिर आहे तळ्याच्या बाजूला सिद्धेश्वर महादेवाचे, खूप छान आहे असे. मित्रांनो, आता आपण शीतकड्याकडे चाललो आहे. आपण आता शीतकड्याकडे चाललेलो आहोत. अशा प्रकारे रेलिंग पण लावलेले आहेत. बघूया कॅमेऱ्यात दिसतं का नाही दिसतं ते. असे शीतकड्याजवळ वानर सेना पण आहे. हे बा हे बा हे बा हे बा वाव, हे बा, अशा प्रकारे पर्यटकांना हे करतात. हे जी जाळी लावण्याचं एक कारण आहे, कारण बरेचसे पर्यटक असे पुढे जातात आणि अपघात घडतो, त्याच्यामुळे त्यांनी ही अशी जाळी लावून ठेवलेली आहे.
त्या पुढचा
आणि हा खूप मोठा परिसर आहे शीतकड्याचा, परंतु आपण एवढा काही लांब जाणार नाही. हा जो भाग आहे हा मेन शीतकडा आहे ना आई. मित्रांनो, आताच आपण तळ्याला भेट देऊन आलो आहोत आणि आता आपण उभे आहोत वणी येथील प्रसिद्ध शीतकड्यावर. हे ठिकाण सप्तशृंगी देवीच्या डोंगरामध्ये असून येथे येताच थंडगार वारा आणि गारवा लगेच जाणवतो, म्हणूनच या जागेला शीतकडा असं नाव पडलं आहे. येथून दिसणारे खोरे, डोंगर आणि निसर्ग दृश्य खूपच सुंदर आहे. विशेषतः पावसाळ्यात येथे धुकं, हिरवळ आणि शांतता अनुभवायला मिळते. सप्तशृंगी देवीच्या दर्शनाला येणारे अनेक भाविक इथे थांबून देवीचं स्मरण आणि प्रार्थना करतात. मित्रांनो, निसर्ग आणि भक्तीचा संगम अनुभवायचा असेल असेल तर शीतकड्याला नक्की भेट द्या. आई कशी काळजी घेते बाळाची. हम्म, काढला मग का बाबू? ये बस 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 बस. तेव्हा कसा आला बा?
अरे अपार माहिती अपार.
चल कम कम कम, चल चल ये
ते मी केस टाकू तिच्या काढत आहे. आता
नको टाकू चांगली.
ये बाळा ये.
या नको टाक केस आहे मई.
लांबून काढलं तरी चालतो. हा ये बाबा ये ये, काही नाही, ये ये ये,
ये अरे
आता आता चा धर.
ये दादू,
काही नाही बाबू, काही नाही. ये वर ये, ये वर ये, ये वर ये, ये वर.
ये दादू या धर.
अशा प्रकारे इथं ही वानर सेना आपल्या अंगावर चढत असते. जा बाबू, कॅमेरा माझा घे. काय बघतो? काही नाहीये, मोबाईल आहे बाबू. चल आता जा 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 जा, बघ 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 बघ, जा जा जा. प्राणी सुद्धा आरसा बघत आहे. हे बघा आरशात कसं बघतो बाबू, छान वाटत. ओ हे बा आरसा त्याने आता तोंडात ठेवला. इतका वेळ मस्त आरशात बघत होता. बघ बघ आरशात बघ तुझा चेहरा. हा बघा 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 कसं बघतो बघा बघा कसं मस्त छान त्याचा चेहरा बघत आहे. <laughs> बघितले कसे प्राणी सुद्धा माणसासारखे वागतात, म्हणून म्हणतात वानर सेना. अशा प्रकारे तिकडे एक धबधबा पण चालू आहे.
हे वणी गाव आहे खाली, नांदुरी आणि वणी, नांदुरी आणि वणी खाली आहे. हा शेतकड्याचा थोडा पुढचा भाग आहे. चल चल नाही, चला आता आपण परतीच्या मार्गाला जाऊया. मित्रांनो, आता आपण नाशिकला पोहोचलो. सप्तशृंगी देवीचं दर्शन वगैरे झालं छान मस्त आपलं, आणि नवसाचा जो कार्यक्रम होता तो पण पार पाडला. आणि आता आपण भावांना, भाऊ गेले, आपले पाहुणे गेले. आता मी घरी गाडी पार्क केलेली आहे. जर आजचा हा ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि असेच नवीन नवीन ब्लॉग तुम्हाला दाखवत राहू. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.